नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की एकदम सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते. व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण ना पातेल्यात ना कुकरमध्ये आज आपण इडलीच्या भांड्यामध्ये ढोकळा बनवतोय, तोही अगदी सोप्या पद्धतीने. तर सर्वात आधी इडलीचं भांडं जे आहे त्यामध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवू. ही सगळी जी प्रोसेस आहे ती आपल्याला जे ढोकळ्याचं पीठ जे भिजवायचं असतं ते ते करण्याआधीच करायचं आहे. तर त्या भांड्याला, इडलीच्या भांड्याला आपण तेलाने ग्रीस करून ठेवलं तर नंतर आपलं काम खूप जास्त सोपं होतं आणि घाई पण होत नाही. आता ढोकळा बनवण्यासाठी मी दीड वाटीभर इतकं बेसन घेतलं आहे. हव्यात तुम्हाला जितकं हवं कमी जास्त करू शकतात. मला दीड वाटी पाहिजे होतं म्हणून मी दीड वाटी इतकं बेसन पीठ घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर साखर, एक चिमूटभर हळद, हळद जास्त टाकायची नाही, त्याने खूप जास्त उग्र होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून मस्त असं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. मिश्रणामध्ये आपल्याला अजिबातही गठळ्या नाही गुठळ्या नाही पाहिजे. तर एकसारखं एकाच दिशेने आपण हे मिश्रण जे आहे ते फिरवून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने जे आहे ते मिश्रण जे आहे ते फिरवून घेतीये. एक कटी पाणी जर टाकलं तर गुठळ्या होण्याचा चान्स होतो. तर तुम्ही बघू शकता मी हळूहळू पाणी करून या पद्धतीने जे आहे मिश्रण बनवून घेतलं. मला चमच्याने जमत नव्हतं म्हणून मी चमचा काढून हातानेच मस्त असं फिरवून घेतलं. एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर त्यामध्ये त्यानंतर मी दोन लिंबू जे आहेत ते कापून लिंबाचा रस टाकून घेतला. रस टाकून झाल्यानंतर एक इनोची पुडी जी आहे ती सवती मी पूर्ण यामध्ये टाकली आहे. इनो टाकल्यानंतर लगेचच जे आहे लगेच मिश्रण फिरवून लगेचच इडलीच्या भांड्यामध्ये टाकायचं. म्हणूनच मी अगोदर इडलीच्या भांड्याला वगैरे तेल लावून ठेवलं, म्हणजे आपलं काम अगदी जास्त घाई नाही होत. त्यानंतर मी बघा तुम्ही बघू शकता किती जास्त हलकं फुलकं हे मिश्रण झालेलं आहे आणि दुप्पटसुद्धा फुगलं आहे. तर मी सगळं इडलीच्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करते चमच्याने. पूर्ण जे भांडे आहेत ते सगळे भरलेले आहेत. अगोदरच तेल भांड्याला तेल वगैरे लावून आणि पाणी उकळायला ठेवलं तर हा फायदा लवकर होतो. आणि पाणी अगदी उकळतं हवं ढोकळा बनवण्यासाठी. थंड मगच जे ढोकळ्याचे प्लेट्स आहेत ते ठेवायचे आणि झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं एकदम कमी मीडियम फ्लेमवर आपल्याला जो आहे ढोकळा शिजवून घ्यायचा. घडी घडी ढोकळा उचकत बसायचा नाही. तर जोपर्यंत ढोकळा होतोय तोपर्यंत आपण आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी मी घेतले दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मोहरी. तर एका पातेल्यामध्ये तेल टाकून मोहरी टाकून छान तडतडू दिली की त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून आपल्याला पाणी टाकायचं. हिरव्या मिरच्या ज्या आहेत जास्त जळू नाही द्यायच्या, फक्त हलक्याशा तेलामध्ये तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तळून झाल्या की पाणी टाकून त्यामध्ये थोडीशी दोन ते तीन चमचे साखर आपल्याला टाकून दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या ह्या पाण्यासाठी. अगदी छान. आणि हे पाणी बनवलं का ढोकळ्यावर टाकल्यावर ढोकळा अजिबात गळ्यामध्ये फसत नाही. जोपर्यंत फोडणी झाली आहे तोपर्यंत आपला ढोकळासुद्धा मस्त असा छान शिजलेला होता. पंधरा मिनटं लागले मला मोजून, पंधरा ते वीस मिनटं. तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगला हा ढोकळा. मी अगदी हाताने सुद्धा काढून दाखवते. मऊ लुसलुशीत अगदा अगदी जाळीदार झालेला आहे हा ढोकळा. तर एक एक कडू करून मी सगळे जे आहेत ते ढोकळे एका प्लेटमध्ये काढून घेते. अगदी ह्या ट्रिकने जर तुम्ही बनवलं एकदम शंभर टक्के तुम्हाला ढोकळा जो आहे तो नक्कीच जमेल. तुम्ही बघू शकता किती जाळीदार. मी मस्त असं ते पाणी टाकलं आहे. फोडणीचं पाणी टाकल्यावर मस्त असा रसरशीत ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कोणती रेसिपी घेऊन येऊ यावरती नक्की सांगा.